नमस्कार मी अनिल उपाध्ये शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी जुनाट आजार पोटाचे आजार उडके दुखी सांदे दुखी कंबर दुखी बीपी शुगर कफ मुळव्या हातापायात मुंग्याळणे डोळ्यांचे आजार स्पॉन्डेलेसेस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दुल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य एक्वपॉइंट सेंटर मध्ये दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोपा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत अवश्य भेट द्या भारतीय जैन संघटना देशातील अनेक राज्यांमध्ये कार्यरत असलेली समाजसेवी संघटना आहे या संघटनेच्या वतीने युवती विद्यार्थी पाणी फाऊंडेशन विवाह सोहळे शिक्षण कौटुंबिक अदालत अशा विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करत आहे पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली जिल्हा तसेच कर्नाटकातील बेळगाव जिल्हा हा कृषीप्रधान जिल्हा असून या जिल्ह्यातील बहुतांशी जैन श्रावक श्राविका शेती या उपजीविकेवर अवलंबून असतात सध्या बदलते हवामान हो आणि निर्माण झालेल्या अनिश्चित परिस्थितीमुळे शेती हा व्यवसाय धोक्यात आला आहे त्यामुळे शेतीवर अवलंबून असणारा हा समाज प्रचंड अडचणीत असून शेतीमध्ये नवनवीन प्रयोग तांत्रिक बदल यासाठी भारतीय जैन संघटनेने शेतीसाठी स्वतंत्र सेल तयार करावा आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांचे जीवनमान उंचवावे अशी मागणी यावेळी झालेल्या बैठकीत करण्यात आली या, या प्रश्नाला उत्तर देताना भारतीय जैन संघटनेचे राज्याध्यक्ष केतनभाई शहा यांनी भारतीय जैन संघटनेने अजूनपर्यंत शेतकऱ्यांसाठी कोणतीही योजना अंमलात आणली नसून येणाऱ्या राष्ट्रीय बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र सेलची मागणी करू असे आश्वासन दिले या पत्रकार परिषदेला राज्य कार्यकारिणी सदस्य अभिनंदन खोत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक कुडचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष गौतमचंद मुथा महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सुनीता पाटील नंदकुमार शहा राजाभाई शहा धीरज बुबणे बी एन पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार मी केतन महेंद्रभाई शहा भारतीय जैन संघटना राज्य अध्यक्ष माझं मूळ गाव सोलापूर आज पश्चिम महाराष्ट्रच्या बऱ्याच गावाची बैठक आज शिरोई येथे बोलवण्यात आली होती आमचे सहकारी व माझी राज्य सचिव आदरणीय अभिनंदन खोत गौतम ज्यांची सर्व माझे सहकारी आज उपस्थित आहेत मागील चाळीस वर्षापासून भारतीय जैन संघटना ही सामाजिक शैक्षणिक आपत्तीग्रस्त व्यवस्थापनामध्ये काम करत आलेली आहे आमच्या समाजासाठीच नाही तर इतर, इतर समाजासाठी सुद्धा भारतीय जैन संघटना अनेक वर्षापासून काम करत आले आपल्याला माहीत असेल एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला ज्यावेळेला किल्लारीचा भूकंप झाला तिथून बाराशे अनाथ मुलं आम्ही दत्तक घेतली आणि ती मुलं आम्ही वाघोली पुण्याला येथे नेऊन त्यांचं संपूर्ण शिक्षण पालन पोषण कपडे लद्दे खाणं पिणं सगळं आम्ही करून ते सर्व बाराशे मुलं आम्ही प्रवाहात आणून सोडली बऱ्याच जणांचे आता लग्न झाले आणि ते लोक आता संसार करू लागले काही लोक आमच्याकडेच कामाला आहेत त्या वाघोली मध्ये आम्ही सध्या एक हजार मुलं दत्तक घेतलेली आहेत त्यामध्ये साडेतीनशे मुलंही शेतकऱ्याची आत्महत्या केलेली आहेत कुठलाही जात धर्म पंथ न बघता आम्ही त्यांचे मुलं दत्तक घेतले आमचे कार्यकर्त्या त्यांच्या घरी जाऊन त्यांना समजावून सांगत होते त्यावेळेस तिची आई टाळ पडून म्हणायची आमचा नवरा गेला तुम्ही मुलांना पण घेऊन चाललात मी काय करू मी पण आत्महत्या करते ह्या मानसिकतेतून सर्व समजावून आम्ही त्यांची मुलं दत्तक घेतली अशी साडेतीनशे मुलं आमच्याकडे आता वाघोली प्रकल्पात आहेत त्याचप्रमाणे तीनशे मुलं आमच्याकडे आम्ही दत्तक घेतलेली आहेत ती कोविडमध्ये आई किंवा वडील वारलेले असतील ती अनाथ मुलं आम्ही दत्तक घेतलेली आहेत ते सुद्धा बाघोलीमध्ये ठेवलेली आहेत तसंच साडेतीनशे मुलं आम्ही आदिवासी एरियातनं आम्ही आणलेली आहेत गडचिरोली भागातून अशी एकूण हजार मुलं आम्ही शैक्षणिक जबाबदारी संपूर्ण घेतलेली आहे तिथं आमचं हॉस्टेल आहे राहणं खाणं पिणं सगळं आमच्याकडे आहे दिवाळीच्या सुट्टीमध्ये आमच्या बसमध्ये त्यांना आम्ही त्यांच्या घरी सोडतो सुट्टी, सुट्टी संपल्यावर त्यांना परत घेऊन येतो तसंच उन्हाळ्यात सुट्टी पण करतो असं एवढं मोठं सामाजिक काम करणारी भारतीय जैन संघटना ही एकमेव संस्था अशी आहे की जे गोरगरिबेसाठी गरजूसाठी काम करते सध्या पूरग्रस्तासाठी रस्त्यासाठी आम्ही चाराची व्यवस्था केली फूड पॅकेटची व्यवस्था केली अनेक ट्रक चारा आम्हाला पन्नास लाख रुपये आमच्या आनंद ऋषी मुनी दिले त्यातनं आम्ही चाराची व्यवस्था संपूर्ण के केली कारण की यावेळेला मनुष्यहानी झाली नव्हती हो त्यामुळे दवंडी पेटून नदीला पूर येणार आहे म्हणून पहिला सांगत होते त्यामुळे मनुष्य हानी झाली नाही आहे पण जनावरं बरेच दगावले गेले व जनावरांचा कडवा वाहून गेला त्या हिशोबाने आम्ही तितपर सुद्धा जाऊन प्रयत्न केले हा एक मोठा सामाजिक काम भारतीय संघटना करत आहे त्याचप्रमाणे आतापर्यंत आम्ही महिला सक्षमीकरणमध्ये साधारणपणे देशभरात सोळा सहा लाख मुलींना सक्षम केलंय आणि आमच्याकडे जे ट्रेनर्स आहेत दोन दिवसाचं ट्रेनिंग कॅम्प आहे ज्या मुलींना आम्ही सक्षम केलं ती मुलगी चुकून सुद्धा इतर जाती धर्मामध्ये किंवा पळून जाऊन लग्न करत नाही याला एवढं कॉन्फिडन्स आलेला असतो की नाही मी आज दोन दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे मी कुठलेही रॉंग स्टेप घेणार नाही त्याचप्रमाणे आम्ही मूल्यवर्धनचा कार्यक्रम राबवतोय संपूर्ण देशभरामध्ये त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये आज आम्ही जवळजवळ एक लाख शिक्षकांना ट्रेन केलेला आहे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये महाराष्ट्र राज्यातले पंच्याऐ पंच्याऐंशी टक्के मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात त्या शिक्षणासाठी मूल्य शिकवत नाही आहेत अंग्रेजीप्रमाणे आपलं सध्या चाललेलं आहे यात बदल झालेला नाही आहे त्या आदरणीय शांतिलाजी मुताचं स्वप्न होतं की शांतीलाल मुता फाउंडेशनच्या नावाने ती संस्था चालू करून आता आम्ही प्रत्येक शाळेमध्ये मूल्य शिकवतो एक लाख शिक्षकांना आम्ही ट्रेन केले आणि ते एक लाख शिक्षक आता एक कोटी मुलांना मूल्य शिकवतील त्याचा संपूर्ण पुस्तकाचा खर्च हे आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र शासनाकडून दिला जातो आणि हे परंपरा चालू आहे पाण्यासाठी भारतीय जैन संघटनाने फार मोठं काम केलेलं आहे दोन हजार पंधरापासून <coughs> पाण्यासाठी आम्ही काम करत आलो आहोत पहिला आम्ही आमिर खानसोबत काम केलं त्याच्यानंतर आम्ही पाणी सक्षमीकरण पाण्याचं साधन आम्ही काम केलं बुलढाणा जिल्ह्यास असू दे लातूर जिल्हा असू दे जे पाच जिथं शेतकऱ्यांनी जास्त आत्महत्या केलेल्या आहेत असे पाच जिल्हे आम्ही ओळखले व पाच जिल्ह्यात सुजलाम सुफलाम केलं ते पाहून आम्हाला छत्तीस जेसीबी आणि पोकलेन टाटा ट्रस्टने आम्हाला दान दिले आणि त्या जेसीबी पोखलेनवर आम्ही तीनशे ड्रायव्हर लावून सर्व पाण्याचा साठा कसा वाढेल ज्या गावामध्ये पाच हँडपंप दाबल्यानंतर वीस हँडपंप दाबल्यानंतर एक बादली भरायची आम्ही पाण्याचं काम केल्यानंतर पाच हँडपंप दाबल्यावर ती बादली भरते एवढा मोठ्या पाण्याचं वॉटर लेवल वाढलेलं आहे हे सगळं काम चालू आहे सध्या पाण्याच्यासाठी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास साठ गावामधले गाव जे तलाव आहेत त्या तलावातून गाळ काढून मी शेतकऱ्याला मोफत देतो आहे कुठलाही पैसा त्यांच्याकडनं घेत नाहीये आणि जे धनिक शेतकरी असतात त्यांनी सुद्धा गरीब शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन गाळ टाकायचं ती जबाबदारी सुद्धा त्यांना दिलेली आहे अशा प्रकारे काम अत्यंत चालू आहे मूल्यवर्धाचं काम चाललेलं आहे आमच्याकडे वैवाहिक समस्या आहेत त्या वैवाहिक समस्या सोडवण्यासाठी परिणयपदसारख्या वधूवर परिचय मिल्यान जिथं फक्त मुलं आणि मुलं देतील असं फायव्ह स्टार हॉटेलमध्ये किंवा बँकवेट हॉलमध्ये आम्ही ते एकत्र ठेवतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पाच नंतर आईवडिला त्याच्यात एंट्री देतो तोपर्यंत त्या मुलामुली आपले आवडते मुला मुलींची लिस्ट करून घ्यायची चार पाच मुलांची त्या आईवडिलाला द्यायची ते काम सुद्धा आमचं सध्या जोरात चालू आहे परिणयपद म्हणून असे अनेक समाज उपयोगी काम भारतीय जैन संघटना समाजासाठी व इतर समाजासाठी करत आलेली आहे आणि करत राहणार आमचे संस्थापक आदरणीय शांतजी मुता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नंदकुमार साकला हे सातत्याने काम करत असतात आमचं बारा राज्यांमध्ये सध्या काम चालू आहे आणि बारा राज्याचं काम प्रत्येक राज्यामध्ये वर्षाला एकदा अधिवेशन होतं दोन वर्षाला एकदा नॅशनल अधिवेशन होतं तिथं सर्व निर्णय घेतले जातात आणि याप्रमाणे संस्थेचं कामकाज चालू आहे नेहमीच पत्रकार लोक तुम्ही आम्हाला साथ देता आणि भारतीय संघटनेचा निस्वार्थ भावने काम करायला तुम्ही प्रोत्साहन देतात त्याबद्दल सर्व पत्रकारांचे धन्यवाद